महादेव बोर.
काय वाटतं, कोण येईल निवडून?
आढळराव.
का बरं?
आढळराव साहेबांची काम आहे तेवढी. अमोल कोल्ह्यांचं कसं आहे, आता अमोल कोल्हे आता एवढ्या त्या तीन चार महिन्यात कामाला लागले, याच्या आधी नव्हते ना. याच्या आधी मतदार कुठंच फिराकले सुद्धा नाहीत,
मतदारसंघात कुठेच एंट्री नाही त्यांची.
कुठंच फिराकले नाही. पाच वर्ष आढळराव सातत्याने काम करतात.
पार
ते जरी शिवसेनेत असेल तर ते समाजात त्यांचं काम चांगलं आहे पहिल्यापासून, गेली दहा वर्षापासून त्यांचं काम चांगलं आहे.
तुम्ही कोणत्या पक्षाचे? तुम्ही कोणत्या पक्षाचे?
मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.
दिलीप वळसे पाटलांचे.
दिलीप वळसे पाटलाचा कट्टर माणूस आहे.
हा
बर, आता वळसे पाटील आणि आढळराव किती वाद होता, आता एकत्र आले, तुम्ही कसं ऍक्सेप्ट करता?
जरी वाद होता पण वळसे पाटलांचं आणि त्यांचं वैयक्तिक आहे ना, ती कधीच कारखान्याबद्दल झालं, कोणत्या संस्थेबद्दल झालं, आढळराव कधी टीका करीत नव्हते. आड टीका केलेली नाही.
दोघांनी एकमेकावर कधीच टीका केलेली नाही दोघांनी.
ते फक्त राजकारणापुरते फक्त विरोध होता त्यांचा, वैयक्तिक त्यांचा कोणताही हे नाही.
हा, कोणत्याच कार्यात आम्हाला
बर, तुम्ही कोल्हेंना मतदान केलं असणार आहे,
केलं ना पाठीमागच्या
आम्ही कोल्हे केले केल कोल्ह्यांना मागलं आम्ही मतदान केलं.
काय तुमच्या अपेक्षा होत्या?
आम्ही स्वतः माझ्यातर्फे पाच हजाराचा घोडा वळतीत मी स्वतः माझे पदर पैशाने ठेवला होता. आता आम्ही कुणीच मतदान करणार नाही त्यांना.
म्हणजे काय म्हटले घोड्याचं काय?
घोडा त्यांना त्यावेळेस आम्ही ते घोड्याचे ते मिरवणुकीला गावात असतो ना घोडा,
मिरवणुकीला.
हा हा हा
त्यावेळेस माझ्या पदर स्वतःने पाच हजाराचा घोडा ठेवला होता त्यांना.
अच्छा,
मग काय झालं?
पण ते पाच मिनिटं सुद्धा वळती थांबले नाही, नुसते पळत सुटले. पळत प्रचार होता त्यांचा मागल्या वेळेस. आता मागची परिस्थिती वेगळी होती, पण ती हवा होती मागल्या वेळेस त्यांची. आता ती हवा राहिलेली नाही, ते आता कदापि निवडून येणार नाही. ते कमीत कमी दोन ते अडीच तीन लाखांनी पडणार आहे.
शरद पवार त्यांच्या सोबत आहेत,
शरद पवार चांगले आहेत, त्यांच्याबद्दल काय बोलायचं नाही, पण आता नाही त्यांना थोडाफार फायदा होईल, पण विशेष काय फायदा होणार नाही.
मग त्याचा काय फायदा होईल कोल्हेंना? बर,
उद्धव बाळासाहेब ठाकरे त्यांच्या बरोबर आहेत, शरद पवार त्यांच्या बरोबर आहेत, तसे जे आता पक्ष पक्षाचे संस्थापक आहेत ते तर त्यांच्याच बरोबर आहेत.
हम्म. नाही नाही तसं नाही. उद्धव जरी असले तरी पण त्यांचा इथं जो दबाव भरभा हे पाहिजे पुणे जिल्ह्यात, तसं काय त्यांचं एवढं महत्व नाही.
ठीक आहे. आढळरावांबद्दल काय वाटतं, कसं आहे माणूस?
अरे माणूस एक नंबर आहे. पहिले पा तीन टर्म त्यांनी खासदारकी गाजवलेलीची, त्यांनी जनतेची कामं केली, जनतेच्या फार छोट्या मोठ्या कामात सहभागी झाले. पुढे पण आहे ना आमंत्रित केले ना, वेळ नसेल तरी नंतर वेळ काढून ते त्यांच्या वेळेत येऊन जायचे, भेट देऊन जायचे. आणि आता काय हा माणूस आहे का, जसं आहे ना निवडून दिलाय तसं आमच्या गावात मला आठवलं आठवत नाही आलेला इथं पाच वर्षात.
आता तर आवाज उठवतच नाही, फिरतायत ते मतदारसंघ.
आता कधी फिरायला लागली, आता अजितदादाचा आणि वळसे पाटलांचा गट तयार झाला, तिथून पुढे यांना कळालं का आपल्याला फिरावं लागेल म्हणून. नाही तोपर्यंत त्यांनी कधी फिरताना तुम्ही तुम्हालाही दिसलंय का कधीतरी?
संसद रत्न पुरस्कार मिळाला मग असं सांगतायत ते.
संसद रत्न फक्त तेवढ्या पुरता, आणि संसद पट्टू मिळाला ते मान्य करतो आम्ही. त्या काळात सगळी एकत्र होती राष्ट्रवादी, बर का. आणि त्यांचं बोलायचं वक्तव्य आहे त्यांच्याकडे चांगलं एक वक्तव्य आहे, म्हणूनच त्यांना तो संसदपटू पुरस्कार मिळाला.
वक्तृत्व चांगलं आहे कोल्हेंचं. बर, बाकी काय योगदान?
योगदान त्यांनी जनतेसाठी तर मला काही वाटत नाही केलं या म्हणून.
बैलगाडा शर्यत चालवण्यासाठी प्रयत्न केले ना,
तेवढं सोडलं तर बाकी शेतकऱ्यांसाठी काय केलं? मग आता ते खासदार आहेत, दिल्लीतूनच निर्यात बंदी झाली ना कांद्याची, वाटोळं कोण झालं? शेतकऱ्यांचं झालं.
ते विरोधातले खासदार आहे, त्यांनी आवाज उठवला ना.
नाही नाही बैलगाडी जरी बैलगाडी शर्यत चालू झाली ना, त्या काळी आढळराव यांनी मंचर या ठिकाणी मोठे आंदोलन केली.
बैलगाड्यांचं काय?
आंदोलन करून त्यांचे जे जे आंदोलन करते ते कोर्टात जाऊन त्याला हे करतात आणि त्यामुळे बैल बैलगाडी सुरुवात झाली. महेश लांडगे यांनी सुद्धा मदत केलेली आहे आणि सत्ताधारी सत्ताधारी आज राष्ट्रवादी काँग्रेस होती त्यावेळेस, त्यांनी सुद्धा मदत केलेली आहे. बैलगाडा काय त्यांनी चालू केलेली नाही, ती केंद्राकडून डायरेक्ट केंद्राकडून निर्णय आलेला आहे का याच्यातून.
कोल्हे एकटेचे श्रेय घेतात ते चुकीचं आहे असं म्हणणं आहे.
चुकीचं आहे, शंभर टक्के चुकीचं आहे. कोल्हे श्रेय घेतात ती शंभर टक्के चुकीचं आहे. याला
आता काय होईल, आता काय होईल निवडणुकीत, हेच मुद्दे राहणार आहेत.
नाही, आता हेच मुद्दे राहणार आहे का कोल्हे जरी संस्थेत पट्टू जरी त्यांनी पुरस्कार घेतला असेल पण ते सगळे राष्ट्रवादीच्या याच्या सगळ्या जोरावरती बोलत होते. आता इथून पुढे ते काय ते मला काही वाटत नाही ते निवडून येणार तर नाहीच आहे, तुम्हाला कळलं आता.
कांदा निर्यात बंदीवरती डॉक्टर अमोल कोल्हे यांनीच आवाज उठवला होता.
नाही नाही, शेतकऱ्यांच्या बाजूने ते आवाज उठवतात ते बरोबर आहे, त्याच्याबद्दल आम्ही कुठं काय बोलतोय, पण तसं काय विशेष काय त्यांना निर्यात जरी उठवले म्हणता, निर्यात कुठं उठलेली, शेतकऱ्याला कुठं फायदा झालाय? आज निर्यात तुम्ही उठवलं, आवाज उठवला, पण त्याच्यापासून ते फायदा झालाय का काही?
ते सत्तेत नाही ना, सत्तेत नाही कोल्हे.
आजही बाजार, आजही पंधरा सोळा रुपये बाजार आहे.
सत्तेत कुठे आहेत?
सत्तेत जरी नसले तरी आवाज उठवला त्या त्यांनी ऐकलं पाहिजे ना, संस्थेत ऐकलं पाहिजे ना त्यांचं कोणी,
विरोधकांचं काम काय आहे?
राष्ट्रवादीचे चार खासदार होते, आवाज कसा
त्यांचा तर उपयोगच होत नाही, ऐकून बोलून काय उपयोग होत नाही तर वायाला काय घालायचं मतदान?
काय होईल मग?
सत्ताधारी बाजूनीच आम्हाला थांबावं लागेल. विकास जर विकास जर करायचा असेल तर सत्य सत्तेत जी माणसं आहेत त्यांच्याच पाठीमागे राहावं लागेल.
काय होईल आता?
वळसे पाटील सांगेल त्याच माणसाला मतदान करावं लागेल. आणि आता आढळरावचे आज त्यांची उमेदवारी डिक्लेअर होती आणि ते राष्ट्रवादीत प्रवेश करतात. आम्ही शंभर टक्के त्यांच्या पाठीमागे. जरी आम्ही गेले त्यांना दहा वर्ष मतदान नाही केलं, आम्ही अमोल कोल्ह्याला मतदान केलं, पण आता ती आम्ही चूक करणार नाही. आढळराव साहेबांनाच आम्ही मतदान करणार. शंभर शंभर टक्के प्रचंड बहुमताने निर्णय निवडून येणार साहेब.
आड-
आढळराव सोडून काय नाही, आमच्याकडे पण आढळराव दादाची. आदरणीय वळसे पाटील साहेबांनी आपल्या तालुक्यामध्ये आतापर्यंत आपण पाहिलं सहा ते सात टर्म झाले आणि वळसे पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे कार्यकर्ते काम करत असताना विकासाच्या मागे आम्ही शंभर टक्के जाणार.
का कोल्हेंनी विकास नाही केला?
नाही, आता कोल्हे साहेबांच्या बाबतीत सांगायचं झालं तर आजपर्यंत त्यांची परत आम्हाला भेटही नाही झाली, गाठही नाही झाली.
निवडून गेल्यापासून आमच्या गावात एकदा पण
निवडून गेल्यापासून आमच्याकडे एकट्या नाही आलेली.
संसदेत काम करायचं असतं, गोलोगोली हिंडायचं नसतं असं कोल्हे म्हणतात.
नाही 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 नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट ती तुमचं म्हणणं समजा बरोबर आहे, पण ज्या वेळेला खासदाराची नाळ सर्वसामान्य जनतेशी जोडलेली असते त्यावेळेला त्यांचं कर्तव्य आहे ना प्रत्येकाच्या सुखदुःखात म्हणा किंवा काही कार्यक्रमात किंवा यात्रा असतील, या सगळ्या गोष्टी त्यांना अटेंड करणं आणि प्रत्येक खासदाराचं काम ते आहेच आहे. आणि आढळराव दादांनी सुद्धा इथून मागच्या तीन टर्म ते काम केलेलंच आहे, संसदेत त्यांनी ते काम केलेलंच आहे.
कांद्याचा प्रश्न कोल्हेंनी हाती घेतलेला आहे, कसं पाहता तुम्ही?
आहे ठीक आहे, त्यांनी घेतलं संसदेत केलंय काम, पण त्यांनी अशी गाव भेटी घेतले नाही ना कधी गावात. आता आमच्या गावात गेले मागच्या निवडणुकीला ते एकदाच आली होती प्रचाराला, ते पण रात्री दहा वाजता, तर त्याच्या आजपर्यंत अजून परत गावात नाही आले आमच्या.
पाच वर्ष मग आता येतील गावात ना?
आता येतील, पण आता येऊन काय उपयोग होत आता?
मग आढळराव याच्या पूर्वीचे पंधरा वर्ष खासदार होते, त्यावेळेस येत होते का गावात?
हा मग यायचे ना.
संपर्क होता. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्ही म्हणता कांद्याचा प्रश्न उचलून धरला, आता इथून मागे पाच वर्ष अं, संसदेत मग कांदा प्रश्नावर चर्चा व्हायचीच ना.
म्हणजे आड
हा, मग त्यावेळी कांदा प्रश्न उचलून का नाही धरला? त्यावेळी का लोकांच्या अं, शेतमालाला बाजारासाठी ते अं, आटून नाही बसले का?
म्हणजे
त्यांनी आंदोलनं केली नाही आतापर्यंत? आज उचललाय, आज निवडणुकीचा स्टंट असू शकतो.
हा निवडणूक निवडणुकीच्या तोंड स्टंट आहे.
हा, बरोबर आहे ना.
ठीक आहे, तुम्हाला काय वाटतं बाबा?
आम्हाला काय नाही वाटत आता, फार मरायची पाळी आली बा, कुणी लक्ष द्यायचं नाही. लोकशाही का हुकुमशाही, ती इंग्रज बरोबर असं तरा झाली.
भाजप
भाजपाचं काय खरं नाही इंग्रज वर त्यापेक्षा.
मग कोल्हे पाहिजे की आढळराव?
आता आढळराव पाहिजे.
तर असं बी म्हणता असं बी म्हणता,
नाही नाही, काही असो, पण हा माणूस कामाचा आहे, हा माणूस कामाचा आहे. आणि कोणी आता जसा निवडून गेला तसा परत दिसलाच नाही तर कुठं सांगू कुठं भेटला कुठं नाही.
मग संसदेत तर असतात ना.
आता संसदेत आम्ही काय जातो ते काय ऐकतो एवढंच, याच्यापेक्षा काय जास्त का ते
विकास कामं केली त्यांनी.
काय बा आपल्याला काय देणार झालं नाही, पण आता दिसलाच नाही का, बोललं नाही, सामने येणं नाही, जाणं नाही, काय नाही. हे आढळराव
पण आता तर तुम्ही अगोदर म्हणले की शासन चांगलं नाही, शेतकरी मारायला
नाही नाही, शासन चांगलं नाही, पण हे खासदार साहेब चांगले आहेत आढळराव.
आढळराव चांगले, मग मोदी शासन.
हो हो चांगले. मोदी शासनाचं काय भरोसा नाही, पण आता इथून पुढे काय होईल ते खरं. हे गेल्यानंतर हे कसे प्रश्न मांडतात, कशी परिस्थिती तयार होती, नाही तर शेतीला फार वाईट अवस्था आली. मी शेतकरी माणूस होतो ना, एकाहत्तर वर्ष होई माझं, काय करायचं?
काय वाटतं, आढळराव की कोल्हे?
काय नाही. हा, आढळराव.
आढळरावच का?
हा.
का बरं, कारण काय?
हा, काम चांगली आहेत म्हणून.
आणि कोल्हेंची
कोल तोंड दाखवायला नाही आला. हा, तोंड दाखवायला आला का आतापर्यंत?
कोणतं गाव तुमचं?
शिंगवे.
शिंगवेला आले नाही का कोल्हे?
हा, नाही.
आता येतील ना.
आता येऊन काय पाया पडायला? हा, मत मागायला पाया पडायला येतात, तोंड दाखवायला मग स्मशानभूमीला बोंबलत कुणी येतं का आमच्याकडं? हा,
गेल्या वेळेस मतदान केलं का कोल्हेंना तुम्ही?
कुणी?
गेल्या वेळेला
हा, कोल्यांना करून झालं म्हणूनच आता कोल्यांना उत्तर द्यायचं आम्हाला.
कशातून उत्तर द्यायचं आता?
हा, आढळराव.
आता कशातून? आढळराव.
आढळराव.
तुमची चूक झाली असं वाटतं का?
आमची चूक नाही, चूक देऊन महेकरांका पाया पडायला महेकरांका मत देऊन आम्ही कांडावले. आता शेतकरी उपाशी मरतात.